महाराष्ट्राच्या माजी राज्यमंत्री मीनाक्षी पाटील यांचं काल रायगडमधील पेझारी येथील त्यांच्या निवासस्थानी दीर्घाच्या आजाराने निधन झालं आज त्यांच्या प्रतिमेचे दर्शन घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सपत्नीक त्यांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले यावेळी त्यांच्या समवेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील देखील उपस्थित होते मीनाक्षी पाटील यांच्या मंत्री काळातील आठवणींना त्यांनी यावेळी उजाळा देत त्यांच्या अनेक आठवणी जागवल्या शेकापाचे झुंजार नेते प्रभाकर पाटील यांच्या विचारधारेला पुढे घेऊन जाण्याचे काम त्यांनी अगदी प्रामाणिकपणे केले त्यामुळे आजही त्या आजारपणात असताना त्यांनी ठेवला महाराष्ट्रभर सुसंवाद करून

जयंतपती असते या सगळ्यांनी आपली विचारधारा कधी सोडलेली आणि तेच काम मिळाशी त्यांनी उद्या दिसत विधिमंडळाचे त्यांचं काम हा लोकांचाच असतात आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सुद्धा विशेषतः आयोज जिल्ह्याच्या प्रश्नांच्या सोडणुकीसाठी अत्यंत दौपणाची भूमिका त्यांनी कायम घेतली अलीकडच्या काळामध्ये कॅन्सरच्या व्याधीने त्यांना घेरलं होतं पण त्यांचा आत्मविश्वास हा कधी कमी झाला नव्हता त्याही काळात त्यांचे अधिक धंदा भीती झाल्या पण प्रकृती ठीक नव्हती पण विचार ठीक होता आज आपण त्यांना डोकलो एका कर्तृत्व संघर्षातील नेतृत्वाला श्रद्धांजलि सर तुम्हे पहात आहत विस्टा न्यूज मराठी